नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये अन्नपूर्णाने खूप मोठं सत्य शोधून काढलं आहे गुप्त पद्धतीने. म्हणजे आता अन्नपूर्णाला हिंट मिळालेली आहे. अन्नपूर्णाला ज्या वेळेला आता फोटो पाहताना एक प्रकारे हिंट दिलेली आहे सदाशिवने, त्यावेळेला निगीच्या मदतीने कमळीच्या हातावरील खून पाहण्याचा जो काही अन्नपूर्णाने अट्टहास केला आहे तो पूर्ण झालेला आहे. काय घडलं आहे हे पाहूया या व्हिडिओत. आता सदाशिव अस्वस्थ होत असतो. ज्या वेळेला फोटो येतात म्हणजे पूजेचे फोटो येतात, पूजेचे फोटो आल्यावरती सदाशिव खूपच अस्वस्थ होतो आणि त्याला कळतच नाही की आता आपण काय करायचं. सदाशिवला असा अस्वस्थ बघून राजन सांगायला लागतो, आई बाबांना काय बोलायचं खरंच काही कळत नाही आहे ग, बाबांना काय बोलायचं. त्यावरती मग आता ती सांगते, मला खरंच कळत नाही आहे की फोटोमध्ये ते काय दाखवत आहे. ज्या वेळेला मग आता राजन तो फोटो समोर आणतो आणि विचारतो, काय झालं बाबा, काय झालंय बाबा. त्यावेळेस कमळीच्या फोटोवरती हात दाखवत सदाशिव काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. सदाशिव ज्या वेळेला हे काही दाखवण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेला अन्नपूर्णा तो फोटो पाहतो आणि विचारते, काय रे राजन, काय हे बोलतोय, मला खरंच काही कळत नाही, पण त्यांचा हा अस्वस्थपणा बघून मला खूप त्रास होतोय रे राजन. असं म्हटल्यावरती राजन सांगायला लागतो, बाबा फोटोवरती बोट दाखवतात, तुम्हाला काय सांगायचं? मग एका फोटोवरती बोट दाखवल्यावरती ह्याच्याबद्दल काही सांगायचं का, त्याच्याबद्दल काही सांगायचं का, असं म्हणत तो विचारपूस करत होता. पण त्याच वेळेला मग आता बाबा एका फोटोवरती येऊन स्तब्ध होता. ज्या वेळेला त्या फोटोवरती येऊन स्तब्ध होता त्यावेळेला ते विचारते, कमळीबद्दल तुम्हाला काही सांगायचं आहे का, नक्की काय घडलंय? असं म्हटल्यावरती मग आता कमळी हात हात हातात घेतो, हे काहीच कळत नसतं अन्नपूर्णाला. कमळीचा हात हातात घेऊन काय दाखवत आहे. त्यावेळेला मग आता राजन म्हणायला लागतो, बाबा काय सांगायचं तुम्हाला, कमळीचा हात, कमळीच्या हाताचं काय झालंय, बोल ना बाबा, बोल ना, आम्हाला खूप मोठं टेन्शन आलंय. असं आता दोघेजण त्यांना बोलायला लागतात. ज्या वेळेस हे सगळं चालू असतं त्यावेळेस मग आता इकडे सदाशिव हात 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 असं इतकंच बोलत असतात. अन्नपूर्णा सांगायला लागते, काय मी कमळीचा हात बघू का? हो हो, असं सदाशिव म्हणतो. आता कमळीचा हात बघायचा म्हटल्यावरती अन्नपूर्णाच्या डोक्यामध्ये अनेक विचार, शंका कुशंका यायला लागतात. कमळीचा हात बघायला कशासाठी बघायचा, काय बघायचा, मला खरंच काही कळत नाही आहे आता, असं म्हणायला ती लागते. ठीक आहे, आपण कमळीची भेट घेऊन तिचा हात बघूया. पण त्यावरती आता इकडे राजनसोबत चर्चा करण्यासाठी मग ती आता येते आणि विचारते, काय रे राजन, कमळीच्या हाताचं? त्या दिवशीसुद्धा तू मला तेच सांगत होता काहीतरी आणि नंतर कमळी होत आली होती पण ती काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता, तिचा हात पकडला पण त्यावेळेस खूप सारी गडबड होती ना, आणि म्हणून आता मी काही इतकं लक्ष दिलं नाही, पण ठीक आहे असं आपण तिचा हात कसा बघू शकतो. तर मी काय काम करेन, मी ना कमळीची भेट घेतो. कमळीची भेट घेतल्यावरती आता लगेच तिचा हात बघते, काय नक्की म्हणजे आहे ते असं म्हटल्यावरती मग आता लगेच ती विचार करते, ठीक आहे काही झालं तरीसुद्धा मी आता लगेच कमळीची भेट घेईल. मग मात्र कमळीची भेट घेण्यासाठी ज्या वेळेला अन्नपूर्णा जायला निघते त्यावेळेला कमळीच्या हातावर जो काही तीड आहे त्या तिडाबद्दलची माहिती आता इकडे असते, ती म्हणजे आता निगीला. त्याच वेळेला राजन आता अन्नपूर्णाला म्हणतो, आई म्हणजे ज्या ठिकाणी हात आपला दाखवते ना त्या ठिकाणी आजीच्या हातावरील तीड होता आणि मी तुला म्हटलं होतं ना सेम टू सेम तोच तीड आता इकडे माझ्या लेकीच्या हातावर होता मोठा. मग त्याबद्दल ते काही बोलतंय का? यावरती कमळीला तिच्याबद्दल काही माहिती असेल का? कमळीच्या गावाला कोणी अशी अशी मुलगी असेल का? काय यांना समजलं का? तू एकदा कमळीला भेट, तर कमळी निगीला भेट, तुला सदाशिव काहीतरी माहिती कळेल. यावरती अन्नपूर्णा म्हणते हो हो, त्याच ठिकाणी हात दाखवते ज्या ठिकाणी सासूबाईच्या हातावरती तीळ होता. ठीक आहे तो म्हणतोय ना तर मी एकदा कमळीची भेट घेईल असं म्हणत अन्नपूर्णा खूप मोठा निर्णय घेतो आणि ती ठरवते की कमळीची भेट घेते. कमळीची भेट घेऊन जे काही खरं आहे किंवा जे काही सत्य आहे हे सगळं मी आता समजून घेईल. मग आता राजन विचार करतो नक्की बाबांच्या डोक्यात काय चाललं हे जाणून घ्यायचं असेल तर हे एकमेव आता इकडे आमच्याकडे कारण आहे असा तो विचार करायला लागतो. तोपर्यंत मग आता इकडे बाबा अस्वस्थ होता. ते पाहून राजन सांगायला लागतो, हो आई जाणार आहे कमळीचा हात बघायला. तोपर्यंत अन्नपूर्णा आता इकडे निघते. तो ज्या वेळेला अन्नपूर्णा निघते त्यावेळेस मात्र आता दिघींचा काहीतरी चांडाळ चौघडीत चालू असतो. इकडे अनिका सांगत असते काहीतरी करा आणि आता त्या कमळीला इकडे तुम्ही बाहेर काढून टाका, मला आता खूप कंटाळा आलेला आहे. त्यावरती कामिनी सांगते त्या कमळीला बाहेर काढायचं असेल ना तर एक मोठी युक्ती करायला पाहिजे आणि ती युक्ती आता लवकरच मी करणार आहे, तू बिलकुल टेन्शन घेऊ नको बाळा असं ती म्हणायला लागते. त्याच वेळेला मग आता अन्नपूर्णा कमळीला भेटायला येते. कमळीची भेट घेते आणि भेटल्यावरती अन्नपूर्णा तिला सांगायला लागते, कमळी मला तुला ना काहीतरी माहिती विचारायची आहे. त्या दिवशी आता इकडे म्हणजे तू आतमध्ये होतोय, मी मला कॉल केला होता त्यावेळेस तुम्ही मला भेटायला आला होतात का? निगी सांगते हो आजी. कमळी नाही म्हणते पण निगी हो सांगते. निगी सांगते अनिकानं आम्हाला बाहेरच्या बाहेर हाकललं. यावरती मग आता आजी म्हणायला लागते काय अनिकानं अनिकानं हे सगळं केलं? यावरती मग आता कमळी म्हणते आजी जाऊ दे ना, आता कशासाठी आपण हा सगळा विषय काढायचा आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते आजी असं कसं, असं नाही मला बाळा तू काय खरं खरं सांग. यावरती कमळी सांगते हो आजी आम्ही आलो होतो आम्ही आलो होतो पण आता आम्हाला भेटू दिलं नाही, आम्हाला कार पुसायला लावली असं म्हटल्यावरती आजी सांगते मग तुम्ही कार पुसली. आणि असं बोलता बोलता आजी तिचा हात हातात घेते. हातात घेतल्यावरती आजी तो हात चापून बघते. असं कसं बोलणार की तुझा हात दाखव म्हणून. ती तो हात बघायला लागते. ज्यावेळेस हात बघते त्यावेळेस आजीला लक्षात येते की हिच्या हातावरती खूण आहे. खूण आहे लक्षात आल्यावरती लगेच आजी आता तो हात हातात घेते आणि कमळीला बोलते, हे काय आहे बाळा, तुझ्या हाताला लागलं का काही? यावरती मग आता कमळी सांगायला लागते, माझ्या हाताला काय लागलं आहे. कमळी आपला हात पाहायला लागते. ज्या वेळेला कमळी आपला हात पाहायला लागते आणि त्यावेळेस आता इकडे ती सांगते, आजी अगं ही तर माझी जन्मखूण आहे. आजी म्हणते, काय तुझ्या हातावरती ही जन्मखूण आहे? यावरती मग आता इकडे सांगतं, आजी म्हणते मला नव्हतं माहीत. यावरती कमळी म्हणते, आजी तुला कसं माहिती असेल ना की माझ्या हातावर जन्मखूण आहे ते. असं म्हटल्यावरती मग लगेच आता इकडे निगी सांगायला लागते, आजी तुला माहिती आहे का, अगं ही जन्मखूण आहे ना, ही सरू काकूंच्या खूप तुझ्या जन्मखुणेची कौतुक करायची, कारण म्हणे तिच्या सासू म्हणजे कमळीच्या पणजीच्या हातावरील खूण होती असं ती म्हणत होती. आता मात्र इकडे अन्नपूर्णा सांगायला लागते, कमळी तुझं गाव कोणतं? यावरती कमळी सांगते, सिद्धटेक माझं गाव. आता मात्र अन्नपूर्णा हादरते आणि त्यावरती सांगायला लागते, सिद्धटेक म्हणजे राजन तिकडे आला होता, बोलला ते गाव तुझं. यावरती ती विचार करते, तुझ्या आईचं नाव काय? यावरती कमळी सांगते सरू. आता मात्र थोडंसं कन्फ्युजन अन्नपूर्णाला होतं की नाव तर सरू सांगते, नक्की काय आहे असं ती विचार करायला लागते. त्याच वेळेला कमळी आता सांगायला लागते की माझ्या आईचं नाव सरू. त्यावरती मग आता अन्नपूर्णा म्हणते, तुमच्या गावात कोणी गौरी आहे का? यावरती ती सांगते नाही. त्यावरती आता इकडे निगी म्हणते, अगं कमळे, कधी कधी आपले बाबा म्हणजे सरू काकीला गौरी आवाज देत होते, तुला माहीत आहे का? असं म्हटल्यावरती मग आता लगेच ती विचार करायला लागते, हो हो मी कधीतरी ऐकलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेच इकडे दोघीजणी विचार करायला लागतात. ज्या वेळेला मग आता लगेच सांगायला लागते इकडे अन्नपूर्णा की अगं गौरी म्हणतात का? यावरती ती म्हणते हो कधीतरी म्हणतात. अन्नपूर्णाच्या समोर सत्य आलेलं आहे, कमळी आपली नात आहे, पण शहानिशा झाल्याशिवाय काही बोलायचं नाही असं आता ती ठरवते. हे सगळं ठरवल्यावरती मग आता लगेच अन्नपूर्णाच्या समोर आता सत्य कसं येणार हे पाहणं खूपच रंजक आहे. प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.